हॅलो
हॅलो,
आज आम्ही आलेलो आहोत गावाकडे. माठळगाव आहे आमचं, सुधागड तालुक्यामध्ये माठळगाव, तिकडे आलेले आहोत. आता आम्ही जाणार आहोत रानामध्ये. काय काढायला रे?
शेवलं.
शेवळा. इथे बघा आम्हाला एक शेवळ मिळालेला आहे. असं रानामध्ये दगडांच्या बाजूने किंवा कुंपणांच्या बाजूने मिळतात. त्याच्यासाठी ट्रिक बघा, काठी कशी बनवलेली आहे. हे बघा शेवळ आणि काठी दाखव. काठीला ना असं टोकदार बनवायचं, जेणेकरून शेवळं काढण्यासाठी खूप इझी होतं आणि ते पटकन मिळतात काढून. शेणखत मिळालंय खरं, शेणखत नैसर्गिकरित्या झालेलं खत आहे तो, ते हेल्थसाठी आपल्याला खूप चांगलं आहे. हा वेदला मिळालंय,
नाही युवराज.
युवराजला मिळालं, पण वेदनी काढलं ना. इथे बघा कंटिन्यू घराच्याच आम्ही थोडं बाहेर निघालेलो आहे, दहा पाच मिनिटं अंतरावरती. तिथे आम्हाला शेवळं मिळायला लागलेली आहेत. बघू तनू, हे शेतावरती ठेवलेलं आहे. चिंबोऱ्या पकडण्यासाठी बनवलेला गडदा आहे. याच्यामध्ये चिंबोऱ्या इथून आत जातात आणि नंतर काढण्यासाठी इथे मध्ये जागा आहे. ते कोणाचं तरी शेत आहे. आम्ही शेवळं बघायला आलो तर तिथे मला ते मिळालं. इथे मागे एका बाजूला असं पत्राचं लावलेलं आहे, त्याच्यामध्ये काहीतरी त्यांना खायला ठेवतात, मासे किंवा मग अजून चिकन वगैरे, आणि मग त्याच्यामध्ये ते खेकडं जातात. बघा कंटिन्यू अजून बारीक बारीक आहे, जास्त मोठे आलेले नाही आहेत.
घे वरती कर आता.
हां, हे बघा असा कांदा असतो त्याचा आणि त्याला शेवळं येतात. इकडे बघ विवा, किती फुलांची झाड आहेत. हे याचं ना कुरडईचं कसलं आहे, आणि हे सगळे चाफ्याचे झाड आहेत. कुड्याचं कुड्याचं झाड आता लक्षात आलं, हे कुड्याचं झाड आहे. त्याला फुलं बघा किती सुंदर आहेत. त्याला एक गोड प्रकारचा सुगंध असतं. आणि हे चाफा, खूप ऊन आहे. आम्ही अकरा वाजता आलेलो आहोत रा शेवळं काढायला, पण कडक ऊन पडलेलं आहे. खूप चाफ्याची झाडं आहेत. पण रानामध्ये फिरायला एक वेगळी मजा आहे. गाव इथे बघा किती फुलं पडलेली चाफ्याची, सगळी शेत जमीन आहे. इथे बघ दाखव,
या भूत असे कसले मग काय
शेवळ्या आहेत का ग तिथे?
हा.
आहेत मिळाले एका ठिकाणी.
ठीक लागला होता ना माझ्या.
ये तुम्ही लपवून ठेवलेलं कुठे?
मम्मी सांगितलं.
छोटे छोटे आहेत ना अजून. हा शेवळाच्या पालाचं झाड आहे. जी शेवळाची भाजी करतात ना त्याच्यासाठी हा पाला आपण घेऊन त्याच्यामध्ये टाकतो. असं कवळी कवळी पानं आहेत ना ती घ्यायची आहेत आणि त्या भाजीमध्ये आपल्याला टाकायची आहेत, जेणेकरून आपण जी शेवळं बनवतो त्याला ते चावत नाही, जे घशाला खवखवतो ना ते चावत नाही आहे. त्याच्यासाठी हा पाला वापरतो. शहरामध्ये शेवळं विकत मिळतात, त्याच्यामध्ये ती आंबट फळं असतात ती टाकतात किंवा कोणी कोणी आंबा टाकतो, पण आमच्याकडे गावाला ही पानं टाकतात, कधीच चावत नाहीये. पडून गेले, शेती पूर्ण ओली झालेली आहे. पाऊस पडायच्या आधी थोडी अशी शेती नांगरून ठेवतात, जेणेकरून पेरणी करायला खूप सोपं जातं.
चार
इथे बघा केवढी मोठी शेवळ मिळाली आहेत.
मी काढेन.
हा काढ ना,
कलेत
तोड तोड, असं डायरेक्ट बुडातून तोड.
माहिती आहे चार. घे काठी वेगळ्या. कुठे? सांगू असं?
काढ विवा.
तो बघ तिथे.
गावी येऊन सगळे एक्सपर्ट होतात. <laughs> हा, कसे काढायचे तेही ट्रिक मिळाली ना बेडी. छोटा आहे तो तनू दिदीला काढायला दे ना, तर तू तोडशील.
इथे विवा खूप प्रयत्न करते shevla काढायचे, त्याचे खूप वेळ झालेलं, मला काढायचे, मला शिकायचे, मला करू दे. तिला आता दिले पण ती खूप प्रयत्न करते, तिला काही पटकन निघत नाहीये.
अरे उपट ना त्यापेक्षा वड ना.
तिला अजून shevla वगैरे काढायची सवय नाहीये.
हा बघ किती करून वड.
हा घे उचल.
त्याला वडू काय? हा वड.
एक कांदा असतो शेवळाचा, त्याला खूप सारी शेवळं येतात.
दे मी काढते. तिथे एक भेटला मोठा.
तिथे आहे का?
काठी उभी केली.
ए हा उंबराचं झाड आहे बघ, आता लक्ष गेलं. उंबर आहेत,
अगं त्यांचा कांदा असतो.
छोटे छोटे आहेत. आम्ही लहानपणी खूप उंबर खायचो. उंबर शरीरासाठी खूप हेल्दी आहे, थंड असतं ते खूप.
त्याला अर्धा वेळ तोडला.
आपण जे अंजीर खातो ना त्याच्यापेक्षाही खूप थंड शरीराला. पण हल्ली कोणाला ते माहिती जास्त नाही आहे, कोणी जास्त खात नाही. इथे सुद्धा केवढा मोठा आहे. एक भाजी झाली ना रे शेवळाची.
बॉटल मधलं पाणी टाक माझ्या हातात.
वेद एक्सपर्ट आहे शेवळं काढण्यात काढण्यात
बघण्यात.
बघण्यात. त्याला ना माहिती आहे कुठे कुठे शेवळं मिळतात, त्याला पटकन दिसतात. आंबा धुते का?
बघ खा.
हा तुम्ही खाल्ले भरपूर. हम्म, गोड आहे. तुला आवडलं का दाखव.
गावाला येऊन रानात फिरत नाही असं होणारच नाही. घरात बसून काय मजा नाहीये, बाहेर फिरलं तरच गावची मजा आहे.
चला बाहेर विवा, चल पटकन. दमली का चालून चालून?
चल चल चल, तनु दिदी गेली. खूप कडक ऊन आहे आणि त्याच्यात पाऊस पडतोय.
मला समोर बघणंच होत नाही, एवढी सूर्याची किरणं आलेली आहेत. डोळे एकदम बारीक करून समोर बघते.
पाऊस पडायला लागले, उन्हाचे चटके आणि त्यात पावसाचा असा गारवा. फिरून फिरून सगळे दमलेत. आता आम्ही चाललो आहोत घरी. हे फार्म हाऊस आहे इकडे. खूप जण भाड्याने सुट्टीमध्ये राहायला येतात इथे दोन दोन तीन तीन दिवस.
आम्ही दोनदा गेलोय,
आणि हे पुढे आमचं गाव आहे.
एकदा लपून छुपून आणि एकदा मम्मी सोबत.
कुठे गेलेली? मम्मीसोबत इथे ना.
बघा किती शेवळं मिळालीत आम्हाला.